नागरिकांचं दैनंदिन जीवन सुखकर करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या प्रशासनिक विभागांकरिता राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहनिर्माण मंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या सूचनेनुसार म्हाडामध्ये शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. यामध्ये नागरिकांचं जीवन, दैनंदिन जीवन सुखकर करण्यासाठी म्हाडामध्ये नागरिक सुविधा केंद्र म्हणजेच Citizen Facilitation Center हे आपण सुरू केलेलं आहे. चला तर आपण हे Citizen Facilitation Center नागरिकांना कशा प्रकारे सोयी देणार आहेत, सुविधा देणार आहे, त्याचा आपण आढावा घेऊयात. नागरिकांना म्हाडामध्ये सादर करावयाचे जे टपाल आहे ते या सिटीझन फॅसिलिटेशन सेंटरमध्ये स्वीकारलं जाणार आहे. तर आपण थोडक्यात ही प्रणाली जाणून घेऊया. नमस्कार.
मॅडम, म्हाडा नागरिक सुविधा केंद्रात तुझे स्वागत आहे. ही आपली किओस्क मशीन आहे, टोकन जनरेट होते याच्यामधून. मी तुम्हाला ऑपरेट कशी करायचं दाखवते मी. हे बघा, आपल्याकडे दोन मेल फिमेल असं व्हर्जन आहे. इथे ऑप्शन आहे आपल्याकडे मराठी, इंग्लिश लँग्वेज आहे. आणि आपण स्टार्ट बटन क्लिक करून
Welcome to the Citizen Facilitation Center. Please select please select
इथे आपण नाव आणि मोबाईल नंबर ॲड करतो, ईमेल I D टाकतो. त्याच्यानंतर आपण गेट ओ टी पीसाठी ऑप्शन क्लिक करतो. आपण हे ट्राय करू शकूया.
हो,
Zero two two zero हे पूर्ण वर्ष, मंथ आणि डेट असतं. आपण पूर्ण टोकन नंबर आहे आणि हा नंबर आहे ना पुढे टी व्हीवरती वरती शो होतो.
अशा प्रकारे आता माझं नोंदणीकरण झालेलं आहे आणि मला ह्या किऑस्कच्या माध्यमातून एक टोकन नंबर जनरेट झालेला आहे. आता आपण यापुढची प्रक्रिया काय आहे ते जाणून घेऊया. हा आहे या सुविधा केंद्राचा प्रतीक्षा कक्ष, वेटिंग रूम. तर आपण आलो आहोत या वेटिंग रूममध्ये, प्रतीक्षा कक्ष. प्रतीक्षा कक्षामध्ये येथे म्हाडा ऑफिसर्सचं दालन आहे. यामध्ये म्हाडा पूर्ण कार्यालयीन वेळेमध्ये म्हाडाचे अधिकारी बसलेले असतात नागरिकांना मार्गदर्शन करण्यासाठी.
त्यांनी एकदा टोकन घेतल्यानंतर त्यांना जर डिपार्टमेंटचा वि नाव नसेल माहिती, कोणत्या कोणत्या विभागात हे प पत्र, अर्ज किंवा विनंती, निवेदन वगैरे द्यायचं आहे त्यांना माहिती नसेल, तर म्हाडाची टी टीम उपस्थित असते त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी. ते त्यांना माहिती झाल्यानंतर मग त्यांना आपण इथे बसवतो प्रतीक्षा का कक्षामध्ये. प्रतीक्षा कक्षात बसल्यानंतर इथे टोकन प्रदर्शित होतं त्यांचं. त्यांचा टोकन नंबर आल्यानंतर मग त्यांना त्या सी एफ सी काउंटरवरती गाईड करण्यात येतं.
प्रतीक्षा कक्षामध्ये आता आपला टोकन नंबर तुम्हाला प्राप्त झाला आहे. आता हा नवीन कक्ष आहे. या कक्षामध्ये एकूण अठरा काउंटर्स उपलब्ध आहेत.
आपण बाहेर रजिस्ट्रेशन केलं त्यावेळेला मला अकरा नंबरचं काउंटर मिळालं होतं. आता आपण अकरा नंबरच्या काउंटरवर जाऊया आणि पाहूयात पुढील प्रक्रिया कशी असेल ते. नमस्कार, हे माझे कागदपत्र आहेत. Thank you. Scan केलेले डॉक्युमेंट्स ते त्यांच्या सिस्टममध्ये इन्व्हर्ट करून मला त्याची पोचपावती देणार आहेत. मी दिलेलं टपाल इथे स्वीकारलं गेलं आहे आणि त्याचं हे टोकन त्यांनी मला दिलेलं आहे. ही आहे, आपण याला ॲक्नॉलेजमेंट रिसिप्ट किंवा पोचपावती देखील म्हणू शकतो.
मॅम, हे ॲक्नॉलेजमेंट आहे आणि तुम्हाला मोबाईलवरती तुमच्या एस एम एस आला असेल, त्याच्यावरती एक लिंक आहे. त्या लिंकवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचं हे ॲक्नॉलेजमेंट तुम्हाला मोबाईलवरती पण दिसेल. हे जर तुमचं हरवलं असेल तर तुमच्याकडं प्रूफ म्हणून मोबाईलवरती ॲक्नॉलेजमेंट राहील.
अशा प्रकारे ही पूर्ण प्रक्रिया म्हाडा सी एस सी सेंटरमध्ये एंटर केल्यानंतर ते मला हे ॲक्नॉलेजमेंट मिळेपर्यंत एकूण सात ते आठ मिनिटाचा कालावधी लागतो. अशा प्रकारे ही सुविधा अत्यंत पारदर्शक, सोपी आणि सरळ झालेली आहे. अशा प्रकारे आम्ही तुम्हाला हे डेमॉन्स्ट्रेशन जरी दिलं असेल तरी ही सुविधा खरंच नागरिकांना किती सोयीचं आहे हे आमच्या डेमॉन्स्ट्रेशनपेक्षाही नागरिकांच्या प्रतिक्रियांतून आपण जाणून घेऊया. तर आपल्याला या सिस्टमबद्दल काय सांगायचं आहे? तुम्हाला कसं वाटलं ही सुविधा?
मला स्टॅम्प मारून वगैरे परत द्यायची त्यापेक्षा ही सुविधा एकदम छान वाटली आहे. आणि शोधत फिरत नको मला कुठं राहायला, विचारत कोण कळत पण नाही आपल्याला त्यावेळेला. मग हे सरळ आलं की आपलं व्यवस्थित काम होतं आहे, एका ठिकाणी होतं आहे, वेळेची बचत होते आणि लवकर काम होतं.
एका ठिकाणी सगळं झालेलं आहे. Thank you very much.
नागरिक सुविधाची केंद्र चांगली आहे. इथून उथून या फिरायला ज गरज नाही आणि इथं सोय आहे. एकाच वेळेची पण बचत बचत होती आणि चांगली आहे. MHADAचे आभार आहे.
खूपच चांगले आहे. स्टाफ जे आहे ते फार कॉपरेटिव्ह आहे आणि मी जेवढं एक्सपेक्ट नव्हतं केलं तेवढं ते पटकन झालं आहे. So I am very happy for this.